दौंड तालुक्यातील खामगावच्या उपसरपंचपदी सौ सोनाली गोपीनाथ टिळेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सौ सुनीता सदाशिव बर्वे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली. ही निवडणूक सरपंच योगेश मदने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी व्ही जे भंडारे यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अतुल जगताप, कैलास खेडेकर, सुखदेव चोरमले, तुषार बहिरट, शैलेश कांबळे, सुनीता बर्वे, ताईबाई कोळपे, वैशाली जगताप, नीता भालसिंग, प्रमिला कुल, उज्ज्वला नागवडे हे सर्व सदस्य उपस्थित होते. ग्रामस्थांमध्ये विकास कुल, राजेंद्र आबा जगताप, नवनाथ भालसिंग, विकास बबन जगताप ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सोनाली टिळेकर म्हणाल्या की ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांना विश्वासात घेऊन कामे करणार असल्याची माहिती दिली. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे.